Hey you all, welcome and welcome back to our channel Mauli Self Improvement. हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण आज आपण शिकणार आहोत शून्यापासून इंग्रजी, अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने. आजच्या काळात इंग्रजी बोलता येणे, इंग्रजी समजणे खूप महत्त्वाचे आहे. शाळा, कॉलेजेस, ऑफिस किंवा तुमच्या मुलांचा अभ्यास घेणे या सर्व ठिकाणी इंग्रजी महत्त्वाचे आहे. आपला पाया मजबूत असेल तर आपण साम्राज्य उभे करू शकतो. त्यासाठी एक छोटी पण मजबूत सुरुवात करूया. आज आपण शिकणार आहोत बेसिक englishwords आणि त्यांचे मराठी अर्थ. अर्थ माहीत असेल तर वाक्य समजून घेणे खूप सोपे आहे. चला तर मग बघूया बेसिक english शब्द, त्यांचे अर्थ आणि उदाहरण. पण त्या अगोदर तुम्ही मला एक प्रॉमिस करा की तुम्ही रोज 5 नवीन शब्द शिकणार. Okay, let's start. तर पहिला शब्द आहे I. I म्हणजे मी. जेव्हा आपण स्वतःविषयी काही बोलतो तेव्हा आयचा यूज होतो. For example, I am a teacher म्हणजे मी शिक्षिका आहे. Second word is you. You म्हणजे तू किंवा तुम्ही. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीबद्दल काही बोलतो किंवा प्रश्न विचारतो तेव्हा यूचा यूज होतो. For example, you are a student म्हणजे तू विद्यार्थी आहे. Second example, you are a students, तुम्ही विद्यार्थी आहात. इथे स्टुडंटला एस लागला आहे म्हणजे अनेक वचनी. जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती असेल तेव्हा शब्दाच्या शेवटी एस लागतो. सिंग्युलर म्हणजे एकवचनी अँड प्लुरल म्हणजे अनेकवचनी. Student singular and students plural. Next word is he. He म्हणजे तो. जेव्हा आपण एखाद्या पुरुष किंवा मुलाविषयी काही बोलतो तेव्हा हीचा यूज होतो. For example, he is a singer म्हणजे तो गायक आहे. Next word is she. She म्हणजे ती. शीचा यूज केव्हा होतो? जेव्हा आपण एखाद्या स्त्रीबद्दल किंवा मुलीविषयी काही बोलतो तेव्हा शीचा यूज होतो. For example, she is my sister म्हणजे ती माझी बहीण आहे. Next word is we. We म्हणजे आपण किंवा आम्ही सर्वजण. वीचा यूज केव्हा होतो? जेव्हा आपण स्वतःबरोबर इतर लोकांबद्दल बोलतो तेव्हा आपण वी हा शब्द वापरतो. For example, we are happy म्हणजे आम्ही आनंदी आहोत. Next word is they. They म्हणजे ते. जेव्हा आपण इतर लोकांबद्दल बोलतो आणि आपण स्वतः त्या ग्रुपमध्ये नसतो तेव्हा आपण दे हा शब्द वापरतो. For example, they are students, ते विद्यार्थी आहेत. They are not here म्हणजे ते इथे नाहीत. लक्षात ठेवा, आय म्हणजे मी, वी म्हणजे आपण, यू म्हणजे तू किंवा तुम्ही आणि दे म्हणजे ते सर्वजण.
जर तुमचा शब्दकोश म्हणजे vocabulary चांगली असेल तर तुम्हाला इंग्रजी सहज जमेल. शब्द समजले तर वाक्य समजते, वाक्य समजले तर बोलायला वेळ लागत नाही आणि जेव्हा तुम्ही बोलायला लागता तेव्हा सुरू होतो आत्मविश्वासाचा खरा प्रवास. रोज फक्त 5 नवीन शब्द शिका. तर चला आजपासूनच सुरुवात करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.